हॅलो फ्रेंड्स, आज आपण शेवयाची खीर कशी बनवायची एकदम सोपी पद्धत बघूया. एक साईडला कढई घ्यायची, त्यामध्ये तूप टाकायचं. तुपामध्ये तुम्ही शेवया ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायच्या खुसखुशीत अशा, छान कलर आला पाहिजे त्याला, एकदम म्हणजे क्रंचीनेस छान वाटतो ते. ते झालं की एक साईडला परत त्याच ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे. यात मी पहिल्यांदा ड्रायफ्रूट्स छोटे छोटे कट करून चारोळी, काजू, तुम्हाला जे जे हवेत ते बदाम, मनुके भाजायचे नाहीत यामध्ये. बाकीचे असे जे इन्ग्रेडियंट्स आहेत ते छानपैकी तुपामध्ये खमंग असे भाजून घ्या थोडं ब्राऊन होईपर्यंत. ते झालं की एक साईडला हे ड्रायफ्रूट्स जे आपण भाजलेले आहेत ते काढून घ्या एका वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये ते. आणि एका लिटर दूध गरम करायला ठेवा.
अर्धा
दूध आपल्याला आटवायचं आहे, त्यामुळे जेवढं दूध घेणार तुम्ही त्याच्या एक वाटी शेवया घ्यायच्या. आणि हे ड्रायफ्रूट्स शेवया भाजत असताना एकदम मीडियम फ्लेमवरती भाजायचं, नाहीतर ते करपू शकतात. शेवया पण एकदम नाजूक असतात, त्यामुळे त्या करपण्याची शक्यता असते. त्यामुळे एकदम चांगलं तूप घालून खूप छान अशा कमी आचेवरती भाजून घ्यायच्या. ड्रायफ्रूट्स पण सेम तसंच कमी आचेवरती भाजून घ्यायचे. ड्रायफ्रूट्सचा कलर चेंज झाला की ते काढायचे. नंतर परत त्यामध्ये शेवया टाकायच्या. हवा असेल तर परत तूप थोडंसं टाकायचं कढईमध्ये आणि त्यामध्ये शेवया टाकून घ्यायच्या आपण ज्या भाजल्यात त्या. किंवा तुम्ही आधी ड्रायफ्रूट्स भाजून डिरेक्ट शेवया त्या तुपामध्ये खमंग अशा भाजल्या. शेवयांचा कलर बघा आता कसा दिसतोय आणि भाजल्यानंतर बघा कसा दिसतोय. ह्या छानपैकी भाजून झाल्यानंतर आपण जे ड्रायफ्रूट्स जे तुपामध्ये भाजले होते ते वरून टाकायचे. साखर तुमच्या चवीनुसार टाकायची, 4 चमचे, कमीत कमी 4 चमचे टाका, म्हणजे आपला टीस्पून जो असतो छोटा तो. ते पूर्ण छान मिक्स झालं की त्यामध्ये दूध ओतायचं, थोडंसं वेलची पूड ॲड करायची त्याच्यामध्ये. ते झालं की त्यानंतर एक साईडला वाटीमध्ये आपण केशर भिजत ठेवायचं, म्हणजे केशरचा पण त्याच्यामध्ये फ्लेवर छान लागतो आणि थोडासा कलर पण छान येतो केशरचा. अशी खूप.